प्रमुख कारणामध्ये मग मी जसं म्हणलं की आपल्याला आपला जो शेती ब बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तोच कुठेतरी आपल्याला बदलायला पाहिजे. आपण जे काय मशीन होत चाललोय, मेकॅनाइज शेती, यामध्ये गोष्ट आपण दृष्टिकोनातून विचार करतोय त्याचा कुठेतरी बदलायला विचार करायला लागेल. रासायनिक खतांचा वाढता कल म्हणजे पशुधन कमी व्हायला मुख्य कारण आहे की बा रासायनिक शेती करायची तर पशुधनाला वावच नाही. यांत्रिकीकरणात शेती करायची, बैलांना वावच नाही काम करण्यासाठी, गाढवांना वावच नाही. पुन्हा दुष्काळी परिस्थिती असते काही ठिकाणी, त्यामुळे चारा पाण्याची उपलब्धता उन्हाळ्यामध्ये होत नाही, म्हणून देखील लोक काही अडचणी आहेत त्या. दैनंदिन देखभाल देखील अडचणी आहेत काही लोकांना, पाण्याची उपलब्धता, चारा पाण्याची उपलब्धता. तसंच नवी जी पिढी आहे शेतीमध्ये काम करणारी, त्यांना आता फक्त मोबाईलमध्ये रुची आहे, पशुपालनात काही रुची नाही. मोबाईल बघण्यामध्ये जसं काय कळतंय तेच त्यांचं शास्त्र बनलेलं आहे. त्याच्यावर थोडंसं विचार करावा लागेल की पशुपालनामध्ये देखील खूप मोठे मोठे काम करणाऱ्या मुली आहेत त्या किंवा मुलं आहेत. तर तुम्ही जर बघितलात तर एक कागल भागामधील एक महिला आहे, तुम्ही जर व्हिडिओ यूट्यूबला बघितलं तर त्यांच्याकडे खूप रुपाली नावाच्या त्या ताई आहेत त्या. त्यांच्याकडे शेतीचं म्हणजे त्या जनावरं पाळून त्यांनी जी शेतीला जोड दिलेली आहे त्या जनावरांच्या ह्याच्यातून जनावरांची जी शेणखत मिळते त्या शेणखताला तयार करून एक नुसतं खत टाकण्यापेक्षा त्याला प्रोसेसड खत कसं बनवायचं ह्याच्यावरती काम करून त्या ताईंनी खूप चांगलं काम केलेलं आहे. तसंच तुम्ही जर बघितलात तर ह्याच्यामध्ये अजून एक अहिल्यानगरची एक मुलगी आहे, म्हणजे चांगली आहे, म्हणजे त्याने देखील शेतीमध्ये खूप मोठं काम, म्हणजे जनावरं पाळून काय करता येईल का याचं एक चांगलं उदाहरण घालून दिलेलं आहे. नक्की त्यांचे यूट्यूबला अवेलेबल आहेत व्हिडिओ, बघा तुम्ही. परत संभाजीनगर भागामध्ये एक शेळ्या मेंढ्या पालन पालन करण्याचा एक मोठा प्रकल्प एका मुस्लिम मुलानं चालू केलेला आहे. तो देखील खूप चांगला प्रकल्प त्या माणसानं म्हणजे त्या मुलानं डेव्हलप केलेला आहे. असे उदाहरणं आज आपल्याकडे आहेत की जे आता आम्ही मी बोटानं तुम्हाला सांगतोय म्हणून हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे लक्ष दिल्या तर आपल्याला याच्यावरती काम करता येईल. तसेच शिफारसी याच्यावरती तुम्हाला जर आता चाऱ्यांचं प्रमाण कमी आहे तर याच्यावरती ग्राम पातळीवरती चारा डेव्हलप करणं याच्यावरती कुठेतरी विचार करावा लागेल किंवा ग्राम विकास योजनेमध्ये आपल्याला चारा विकास योजनावरती ग्राम पातळीमध्ये काम करता येईल. मध्ये स्वयं मदत गट किंवा स्वयंसहायता गट आणि पशुसहकारी संघटनांचा वापर करून आपल्याला त्यांचे पशुपक्ष एकतर आपल्याला एकतर गाय किंवा एकतर म्हैस आपल्या रानात असली पाहिजे एकरामध्ये, याचा विचार करून त्या प्रमाणात आपण ठरव ठरवायचं. वेगवेगळ्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये की त्यामध्ये लसीकरण असेल किंवा त्यांच्या आरोग्य असेल तपासणी असेल, यासाठी देखील आपल्याला सरकारकडनं चांगली मदत आपल्याला मिळते. पशुपालन प्रशिक्षण किंवा जनजागृती शिबिर ही देखील आपण वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केले, त्यांना आपण अटेंड अटेंड केले तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये रुची वाढेल किंवा त्याच्यामध्ये आपला जो कल आहे तो त्याच्याकडे या बघायला चालू होईल. धन्यवाद.